नमो नमः. मी सौ कल्पना भानुदास पवार, राहणार तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथून स्पर्धेसाठी हा व्हिडिओ पाठवत आहे. माझी वय 59 वर्षे आहे. माझे शिक्षण 9वी पास आहे. संस्कृत संस्कृती संवर्धन आळंदी देवाची पुणे यांनी आयोजित केलेल्या आणि श्री आदिनाथ सातपुते सर यांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या भव्य राज्यस्तरीय ऑनलाईन संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धा वर्ष 5वे ह्या स्पर्धेसाठी हा व्हिडिओ बनवत आहे. मी पंचम गटातून सहभाग घेतलेला आहे आणि माझा सहभाग नोंदवल्याबद्दल श्री आदिनाथ सातपुते सर यांचेही मी आभार मानत आहे. मी या स्पर्धेसाठी निवडलेले 2 श्लोक श्रीमद भगवद्गीता अध्याय 10वा विभूती योग याच्यातून 2 श्लोक मी निवडलेले आहे. अध्याय 10वा श्लोक 35वा. माझा पहिला श्लोक म्हणते मी एकदा. बृहत्साम तथा साम्नां गायत्री छन्दसामहं मासानां मार्गशीर्षोऽहं ऋतूनां कुसुमाकरः. श्रीमद भगवद्गीता हा सगळ्या धर्मग्रंथांचा, सगळ्या ग्रंथांचा, आपण जे म्हणतो 6 शास्त्र 18 पुराणं, हे आपल्या हिंदू धर्मामध्ये सगळे जेवढे ग्रंथ आहेत एवढ्या ग्रंथांचा कळस आणि पाया दोन्ही म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. तर असा हा श्रीमद भगवद्गीता ग्रंथ हा कौरव पांडवांच्या युद्धाचे परिस्थिती जेव्हा निर्माण झाली त्यावेळी भगवान श्रीकृष्णाला अर्जुनाला युद्धासाठी प्रवृत्त करण्यासाठी 18 अध्याय भगवद्गीतेचे सांगावे लागले. पण हे 18 अध्याय फक्त अर्जुनासाठीच होते का? तर अर्जुन हा निमित्त होता, पण भगवंताला अखिल प्राणीमात्राला, अखिल मानवाला ही गीता सांगायची होती.
मग काय आहे असं त्या गीतेमध्ये की जी देवाला आपल्याला सांगायची होती? ही जेव्हा आपण ते गीता वाचतो ना त्यावेळी आपल्याला कळतं की भगवंताला आपल्याला काय सांगायचं आहे. भगवान श्रीकृष्ण द्वापारयुगात झाले आणि त्याच्यानंतर कलियुग सुरू झालं आणि ह्या कलियुगाला दृष्टीसमोर डोळ्यासमोर ठेवून भगवान श्रीकृष्णांनी गीता अर्जुनाला सांगितली, निमित्त बनवून अर्जुनाला. तर ही गीता आपल्यासाठीच सांगितली. अर्जुन हा युद्धाला प्रवृत्त होत नव्हता. त्यांनी युद्धाच्या ठिकाणी हताश होऊन धनुष्यबाण खाली टाकून आणि रथात खाली बसून राहिला होता आणि भगवान श्रीकृष्णाला त्याला युद्धाला प्रवृत्त करायचं होतं. न्याय अन्याय, धर्म अधर्म ह्या दोन्हीचं ते युद्ध होतं आणि त्या युद्धामध्ये अधर्मावर धर्माचा विजय हा मिळवायचा होता अर्जुनाकरवी, म्हणून भगवंताला गीता सांगावी लागली. आणि ही गीता सांगत असताना पहिल्या अध्यायामध्ये अर्जुन विषाद योग नावाचा जो अध्याय आहे त्या अर्जुनाला विषाद झाल्यामुळं ते पहिला अध्याय त्याचं नाव अर्जुन विषाद योग. पण दुसऱ्या अध्यायापासून भगवान श्रीकृष्ण त्याला गीता सांगायला सुरुवात करतात. दुसऱ्या अध्यायामध्ये सांख्ययोग समजावला, स्थिर बुद्धी समजावली, आत्मा अनात्मा समजावला. तिसऱ्या अध्यायामध्ये कर्म कसं करायचं, कशासाठी करायचं हे समजावलं, तो कर्मयोग, दुसरा सांख्ययोग, तिसरा कर्मयोग, असं समजावत समजावत आणि भगवान श्रीकृष्ण 10व्या अध्यायापर्यंत येऊन थांबले. आणि विभूती योगामध्ये त्याला भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला विभूती समजावून सांगत होते की माझ्या सगळ्या जे आहे त्या माझ्याच विभूती आहे असे समज. आणि त्यावेळेस सांगताना भगवान तो 35वा श्लोक सांगतायत की बृहत् साम तथा सामना म्हणजे वेदांमध्ये सामवेद जो आहे तो मीच आहे असे हे अर्जुना तू समज. मासानाम मार्गशीर्षोहम गायत्री छंद सामहम, गायत्री छंद जो आहे तो सुद्धा मीच आहे. भगवान तू सगळ्यांना सगळ्या गोष्टींना माझ्यामध्ये बघ आणि सगळ्या गोष्टीमध्ये मला बघ, असे सुद्धा भगवान त्याला सांगतात. म्हणजे जे ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहे या सगळ्या गोष्टीमध्ये मी आहे, तुला मी दिसेल, पण तू मनापासून बघण्याचा प्रयत्न कर, तू तशी दृष्टी ठेव, असं सांगून भगवान श्रीकृष्ण त्याला सांगत असतात की वेदांमध्ये सामवेद सुद्धा मीच आहे, छंदामध्ये गायत्री छंद सुद्धा मीच आहे. मासानाम मार्गशीर्षोहम म्हणजे सगळ्या महिन्यांमध्ये मार्गशीर्ष महिना म्हणजे पवित्र महिना आपण सुद्धा मानतो आणि असा तो पवित्र महिना मार्गशीर्ष जो आहे तो सुद्धा मीच आहे असे तू समज, असे अर्जुनाला भगवान श्रीकृष्ण सांगत असतात. आणि ऋतुनाम कुसुमाकर म्हणजे ऋतूमध्ये कुसुमाकर, कुसुम म्हणजे फुलं आणि ऋतूमध्ये कुसुमाकर म्हणजे फुलं ज्यावेळेस फुलतात, फुलांना बहार ज्यावेळेस येतो, फुलं फुलणारा ऋतू म्हणजे वसंत ऋतू आणि वसंत ऋतू हा सगळ्यात चांगला बहारदार ऋतू असतो, म्हणून तो वसंत ऋतू सुद्धा मीच आहे असे ते तू समज अर्जुना, असं हे ते भगवान श्रीकृष्ण त्याला सांगत असतात. त्याच्यानंतर माझा दुसरा श्लोक आहे वृष्णीनाम वासुदेवोस्मी पांडवानाम धनंजय मुनीनामप्यहं व्यासः कवीनामुशना कविः. वृष्णीनाम वासुदेवस्मी म्हणजे यदुवंशामध्ये जो वासुदेव कृष्ण आहे तो मीच आहे असे समज. ज्याने कंसाला मारलं, ज्याने पुतना राक्षसनीला मारलं, हे सगळं जे काय आहे ते मीच आहे हे समज. त्याच्यानंतर पांडवानाम धनंजय म्हणजे पांडवामध्ये धनंजय म्हणजे अर्जुन, अर्जुनाला धनंजय म्हटलेलं आहे. म्हणजे पांडवामध्ये जो अर्जुन आहे तो सुद्धा मीच आहे असे तू समज, असे भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत असतात. मुनीनामाप्यहं असं म्हणजे मुनींमध्ये जे व्यासमुनी आहेत ते व्यासमुनी सुद्धा मीच आहे असं तू समज. आणि कवी नाम उशना कवी, कवी नाम म्हणजे कवीमध्ये उशना म्हणजे शुक्राचार्य, उशना म्हणजे शुक्राचार्य, शुक्राचार्य कवी जे आहेत ते सुद्धा मीच आहे असे तू समज. म्हणजे सगळ्या ह्या सगळ्या जे आहेत जगामध्ये ह्या सगळ्या माझ्याच विभूती आहे आणि सगळ्यांना जेव्हा बघशील त्यांच्यामध्ये तू मलाच जेव्हा बघशील त्यावेळेस तुझ्या सगळ्या कामाचं नियोजन व्यवस्थित होईल असे भगवान श्रीकृष्ण त्याला सांगत असतात की ज्या ह्या सृष्टीमध्ये जेही आहे चर आचर जे काही सगळं काही आहे ते मीच आहे आणि ते तू त्याच्यामध्ये मलाच बघ असे भगवान श्रीकृष्ण सांगत असतात. मग भगवान श्रीकृष्णांनी गीता कोणासाठी सांगितली? आपल्यासाठी सांगितली. कारण आपल्याला देवाचा विसर जर पडला तर आपण कशामध्ये पण देव बघावा असं म्हणून भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला निमित्त करून गीता आपल्यासाठी सांगितली असं मला वाटतं. धन्यवाद.